हॅलो, परत एकदा खूप दिवसानंतर मी तुमच्यासाठी एक मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन आलो. या चित्रपटाची वाट मी पण बघत होतो. याचे पहिले दोन भाग येऊन गेलेले, पण त्यापेक्षा जास्त मजा या तिसऱ्या भागात आली. अर्थातच मी बोलतोय ये रे ये रे पैसा तीन या चित्रपटाबद्दल. ॲक्च्युली याच्या प्रमोशन आणि धर्मा प्रोडक्शन याच्यात इन्वॉल्ड आहे, स्टारकास्ट वगैरे बघून मी अगदीच फारसाही नव्हतो, पण हा चित्रपट ॲक्च्युली एक सरप्रायझिंग डिलाईट आहे. मी प्रचंड हसलोय, लोक माझ्यासोबत होती थिएटरमध्ये, खूप हसत होती. आणि नेहमीसारखंच मराठी चित्रपटांचे दुर्दैव फारसे स्क्रीन्स मिळत नाहीत यांना, खूप कमी शो, मुलुंडमध्ये तर एकच शो लागलेला, त्यामुळे आम्हाला तो बघा आणि नंतर रिव्ह्यू करा, it it took time. So म्हणून हा रिव्ह्यू आज थोडा उशिराने घेतोय. So let's start. चित्रपट सुरू होतो, संजय जाधव येतो आणि तो आधीच सांगतो की पिक्चर बघा, पिक्चर एन्जॉय करा, आवडलं नाही नावं ठेवा, आवडलं कौतुक करा, तुम्ही आमच्यावर प्रेम करता ते करा, पण पहिला हाफ असं let's let's not gossip on it, okay. हे तो बोलल्यानंतर माझा थोडा कॉन्फिडन्स पिक्चरवरचा कमी झालेला. पिक्चर जशी सुरुवात झाली आणि इंटरेस्टिंग वाटायला लागलं की गुं खूप खूप गुंतागुंती आहे. जर तुम्ही चेकमेट पाहिला असेल संजय जाधवचा, थोडाफार तसा याचा स्क्रीन प्ले त्यांनी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. पण ॲक्टिंग, कॉमेडीचं टायमिंग एवढं भन्नाट आहे, एवढं भन्नाट आहे की विचार स्लॅपस्टिक कॉमेडी आहे, म्हणजे असं काही हे नाही वेड्यासारखे कुठेही काही जोक आहेत, कधी कधी थोडासा वाटतो ओव्हर केलं, पण तुम्हाला चित्रपट हसवतो, तुम्ही एन्जॉय करता चित्रपट. आणि यात अभिनयाचे जे कोणी महारथी आहेत ते सगळे खूप दणादण आहे. अच्छा, ह्या चित्रपटासाठी तुम्ही आधीचे दोन चित्रपट बघायलाच पाहिजे असा नियम नाहीये, कारण ही कथा पूर्णपणे वेगळी, पात्र तीच आहेत, म्हणजे ते अण्णा, त्यांचा मेवणा, विशाखा सुभेदार आणि भाई जे इंग्लिश सिद्धार्थ जाधव आणि संजय नार्वेकरनी म्हटलंय ना, ते एवढं भन्नाट आहे, एवढं भन्नाट आहे की तुम्ही हसल्याशिवाय राहू शकत नाही. ज्यांना ज्यांना इंग्लिश या भाषेबद्दल प्रेम आहे ना, ते हा चित्रपट भन्नाट एन्जॉय करणार. मी तर सांगेन हिंदीतील लोकांना जाऊन हा चित्रपट दाखवा, त्यांना कळेल की बाबा कॉमेडी पिक्चर, कॉमेडी टायमिंग काय असतं हे त्यांना यात बघायला मिळेल. अच्छा, यात काही सरप्राईज पॅकेजेस छोटे छोटे टाकलेले आहेत त्यांनी, जे चंद्रकांत कुलकर्णीमध्ये येऊन जातात, त्याच्यानंतर अमेय खोपकर यांचा मुलगा येऊन जातो, सोनाली खरे येऊन जातात. सो थोडे थोडे सरप्राईज पॅकेज आहेत त्याच्यामध्ये, असं नाही आहे. पण चित्रपट बघताना हे जाणवतं की या चित्रपटामध्ये अभिनेत्याने, दिग्दर्शकाने, लेखकाने आपली मेहनत घेतलेली आहे.
या चित्रपटाची कथा, पटकथा ही अरविंद जगताप आणि संजय जाधव या दोघांनी बसून छानपैकी लिहिलेली आहे. आणि जसं चेकमेटमध्ये होतं तसंच इकडे पण थोडं पुढे मागे पुढे मागे गोष्टी घडतात, पण तुम्हाला अगदी नीट बघावं लागतं तेव्हा तुम्हाला तो चित्रपट व्यवस्थित कनेक्ट होतो. तुम्ही फॉरवर्ड करू शकत नाही किंवा तुम्ही असं पाच दहा मिनिटं इकडे तिकडे लक्ष केलं तर तो पटकन तुमच्या हातातून सुटू शकतो. सो बघताना थिएटरमध्ये अगदी व्यवस्थित तुम्हाला तो बघावा लागेल आणि तुम्ही तेव्हा एन्जॉय पण करता. अजिबात सिरियस नाही आहे, अजिबात सिरियस व्हायचं कारण सुद्धा नाही. झालं असं की बिजॉय आनंद नावाचा एक स्मगलर आहे, त्यांनी पापलेटमध्ये सोन्याचे बिस्किट टाकून आपल्या एका एक मीरा जगन्नाथन आहे, खूप छान दिसली आहे तसं ती, तिला सांगतो की जाऊन पीटरला दे, पीटर माझा एक माणूस आहे, त्याला तुला हे पापलेट द्यायचे आणि एक कोड आहे. योगायोगाने तिकडे आपले अण्णा जग्गू तिकडे असतो, तो योगायोगाने तेच गोष्टी बोलतो जे यांचे कोड असतात आणि ती तो पापलेट जग्गूला देते, जग्गूसोबत गाडीत बसते आणि नंतर जग्गूला कळतं अरे हे सोनं आहे. आणि पुढे पोलीस असतात, पोलीस राणे साहेब आपले नागेश भोसले, आणि मग तिकडनं तो बाबा सोन्याचे बिस्किट लपवतो आणि ते मेवण्याला देतो, मग मेवणा काहीतरी करतो, मग ते दुसऱ्याकडे जातात, मग दुसऱ्याकडनं तिसऱ्याकडे जातात, तिसऱ्याकडनं चौथ्याकडे जातात. पुढे काय होतं, पाच कोटीचे पंचवीस कोटी, वीस कोटी कसे असेल, पाच कोटीचे वीस कोटी, शून्य कोटी, पाच कोटी कसे होतात, काय होतात, सगळं तुम्हाला या चित्रपटात बघायला मजा येणार. याच्यासोबत आपल्या जग्गूसोबत जे तीन पात्र आहेत, एक उमेश कामत ज्याला हिरो बनायचं आहे, दुसरी तेजस्विनी पंडित जिला सिंगर बनायचं आहे आणि तिला असं वाटतं की बाबा मी इकडे सिंगर बनू शकत नाही तर मी फॉरेनला जाऊन सिंगर बनणार, त्यासाठी पण तिला पैसे हवेत. आणि तिसरा सिद्धार्थ जाधव. सिद्धार्थ जाधवचं चॅलेंज तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलेलं, ते कर नाही तर तिच्याशी लग्न करा. आणि वनिता खरात जे नाचली आहे ना याच्यामध्ये, भाई भन्नाट भन्नाट नाचायचं काम आहे, जेवढं काम आहे ना, म्हणजे ती तिचा प्रेझेन्स आपल्याला जाणवतोच जाणवतो. प्रत्येक ॲक्टरनी खूप छान काम केलं. सो मला नक्की खात्री आहे की तुम्ही पण हा चित्रपट एन्जॉय करा. तुम्ही फर्स्ट हाफमध्ये पण असता, तुम्ही सेकंड हाफमध्ये पण असता, तुम्ही एन्जॉयही करता. हां, मला थोडं असं वाटलं की अरे खेचत गेलेले आहे, पण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून सोडून द्या. तुम्ही त्या पंचेसवर एवढे असताना की तुम्हाला फरक पडत नाही की अरे हे कुठे तिकडे लॉजिक शोधायचा विचार करू नका. It's a delight. फॅमिलीसोबत जा, फ्रेंड्ससोबत जा आणि थिएटरमध्ये बघा. हा थिएटरचा पिक्चर आहे, हा घरात बघून एवढी मजा तुम्हाला येणार. अच्छा, गाणी एक दोन तीन त्यांनी जुनी आशा भोसलेची गाणी परत हे केलेली आहेत. टायटल ट्रॅक त्यांचं ऐका दुर्गा देवी. पण एक गाणं आहे उडत गेला उडत गेला लग्नामध्ये असं, ते गाणं मला असं जा खूप स्ट्रॉंगली वाटतं की सोशल मीडियावर ते खूप रीलमध्ये फिरणार आहे ते गाणं, की बाबा फरक पडत नाही. खूप मुली आहे म्हणजे ज्यांना ज्यांना बॉयफ्रेंडला बाय बाय बोलायचं, ज्यांचा ज्यांचा बॉयफ्रेंड त्यांना सोडून गेलाय, ते ही रील बनवून टाकत जाणार की उडत गेला म्हणून. So that's that's one thing. Titles पण त्यांनी छान पद्धतीत केलेत, दाखवले बाबा कोण कोण काय काय आहे. So enjoy, it's a great film. In fact पहिल्या दोन चित ये रे ये रे पैशापेक्षा हा मला खूप खूप आवडलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की तो तुम्हालाही खूप आवडेल. हा, तेजस्विनी पंडित थोडी हेल्दी वाटते याच्यामध्ये, पण त्याच्यामुळे तिच्या अभिनयात काही कमी जास्त झालेलं नाही. डिरेक्टरनी, कॅमेरामॅननी व्यवस्थित तिला थोडंफार हाईड करायचा प्रयत्न केलेला आहे. Umesh Kamat better than what expected. Siddharth Jadhav अफलातूनच आहे. संजय नार्वेकर तर बाबा जिनियसच आहे. विशाखा सुभेदार असू दे, आनंद इंगळे असू दे, सगळ्यांनी सगळ्यांनी बेफाम एन्जॉय केलेलं आहे या पिक्चरमध्ये आणि तुम्ही पण एन्जॉय करा. सो माझं मत आहे की तुम्ही जावं, हा चित्रपट बघावं आणि हा चित्रपट एन्जॉय करावा. So go out there, have fun, bye.